नमस्कार, मी Bhausaheb Kasbe. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या शेतकऱ्यांनी pik vima फॉर्म भरला होता, आता pik vima हे स्टेटस चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. अगोदर पेड दाखवत होतं, काही शेतकऱ्यांचं अनपेड दाखवत होतं, आता अप्रूव्ड दाखवत आहे. आता पॉलिसी स्टेटस हे चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक आजपासूनच बहुतेक पॉलिसी स्टेटस हे चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांचं अनपेड दाखवत होतं, आता अप्रूव्ड दाखवत आहे. तुम्ही तुमची पॉलिसी चेक करू शकता किंवा व्हॉट्सअपमध्ये चॅट करून तुम्ही तुमची पॉलिसी ही चेक करू शकता. आता पॉलिसी ही अप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. अप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे म्हणजे लवकरच जो काही निधी आहे, जे काही अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे ते लवकरात लवकर निधी आपल्या अकाउंटला हे जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी CSC सेंटरवरती फॉर्म भरला होता, ज्या शेतकऱ्यांनी मोबाईलवरती फॉर्म भरला होता, अशा शेतकऱ्यांनी एक बार आपले पॉलिसी स्टेटस हे चेक करा. जर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या तर लवकरात लवकर ते क्लिअर करा, अन्यथा अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे ते मिळणार नाही. भरपूर शेतकऱ्यांचे फार्मर ID पण पेंडिंगमध्येच आहेत, आणखी अप्रूव्हल पण झाले नाहीत. आता अशा शेतकऱ्यांचं अवघडच आहे. तुम्ही तुमची पॉलिसी चेक करा, कारण आता पॉलिसी ही चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. जर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळली असेल किंवा कोणते कागदपत्रे राहिले असतील तर ते त्वरित अपलोड करा. मोबाईलवरती जमत नसेल, काही शेतकऱ्यांना आता याच्यामध्ये काय CS सेंटरवरती फॉर्म भरले होते, त्यांना आता CS सेंटरवरती जाऊन एक बार तुमचा जो पॉलिसी आहे तो चेक करा. लवकरात लवकर एक 10 ते 15 दिवसामध्येच जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई ही जमा होणार आहे. डायरेक्ट डेबिटमार्फत हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची पॉलिसी स्टेटस ही चेक करून घ्या. काही जर त्रुटी आढळली असेल तर लगेच क्लिअर करून घ्या, अन्यथा तुम्हाला या नुकसानीपासून वंचित राहावं लागेल. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.